मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS 95ने पेन्शनमध्ये दिला दिलासा. 2025मध्ये वाढीव पेन्शन कोणाला मिळेल, जाणून घ्या आजची मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, भारत सरकारने नुकतीच एक महत्त्वाची घोषणा केली आहे, जी लाखो पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी घेऊन आली आहे. कर्मचारी पेन्शन योजना 1995 EPS 95 अंतर्गत पेन्शनची रक्कम वाढवण्यात आली आहे, जी 2025 पासून लागू होईल. या निर्णयामुळे वर्षानुवर्ष किमान पेन्शनची मागणी करणाऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. EPS 95 pension योजना काय आहे पहा मित्रांनो. कर्मचारी पेन्शन योजना 1995 EPS 95 ही भारत सरकारने सुरू केलेली सामाजिक सुरक्षा योजना आहे. ही योजना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO द्वारे व्यवस्थापित केली जाते आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करण्याचे उद्दिष्ट आहे. 2025 मध्ये वाढीव पेन्शन कोणाला मिळेल पहा मित्रांनो. नवीन घोषणेनुसार 2025 पासून EPS 95 अंतर्गत वाढीव पेन्शनचा लाभ पुढील श्रेणीतील पेन्शनधारकांना उपलब्ध होईल. सध्याचे पेन्शनधारक जे आधीच EPS 95 अंतर्गत पेन्शन घेत आहेत त्यांना आपोआप वर्धित पेन्शन मिळेल. नवीन पेन्शनधारक जे कर्मचारी 2025 नंतर निवृत्त होतील त्यांना देखील नवीन किमान पेन्शन रकमेचा लाभ मिळेल. कमी पेन्शन असलेले लाभार्थी, विशेषतः जे पेन्शनधारक सध्या 1000पेक्षा कमी पेन्शन मिळवत आहेत त्यांना सर्वाधिक फायदा होईल. विधवा विधूर पेन्शनधारक, मृत कर्मचाऱ्यांच्या जोडीदाराला मिळणारे पेन्शन देखील वाढेल. अपंगत्व निवृत्तीवेतनधारक, अपंगत्व निवृत्तीवेतन प्राप्त करणाऱ्या लाभार्थ्यांना देखील वाढीव पेन्शन मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.